हाय फ्रेंड्स, माझ्या मी अन्नपूर्णी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, मी आज तुम्हाला नारळाचे लाडू बनवून दाखवणार आहे. हे दिसायला फार सुंदर दिसतात, बनवायला पण सोपे आहेत आणि फक्त तीन साहित्यामध्ये बनतात. तर चला आजच्या या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. फ्रेंड्स, मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी सुक्या नारळाची पावडर घालणार आहे. मी इथे दोन वाट्या सुक्या नारळाची पावडर घेतलेली आहे. सुक्या नारळाची पावडर तुम्हाला फ्रेंड्स कोणत्याही सुपरमार्केटमध्ये इझिली मिळून जाईल. आता मी यामध्ये दीड वाटी दूध घालणार आहे. आणि दूध आणि नारळ आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. दूध आणि नारळ मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये मी खायचा रंग घालणार आहे. मी इथे लाल रंग घातलेला आहे आणि फार थोड्या प्रमाणात घातलेला आहे, कारण मला लाल रंगाचे नाहीत तर गुलाबी रंगाचे लाडू बनवायचे आहेत. फ्रेंड्स, या मिश्रणामध्ये तुम्ही कोणताही रंग घालू शकता, पिवळा, हिरवा, नारंगी, तुम्हाला ज्या रंगाचे लाडू बनवायचे आहेत तुम्ही तो रंग घाला आणि लाडू बनवा, सर्व लाडू छान बनतात. तुम्हाला कोणताही रंग नसेल घालायचा तर नका घालू, पांढऱ्या रंगाचे पण लाडू चांगले बनतात. फ्रेंड्स, आपण नारळामध्ये जो दूध घातलेला आहे तो आपल्याला चांगल्या प्रकारे आटवून घ्यायचा आहे. दूध आटवताना मिश्रण कंटिन्युअसली हलवत राहायचं, नाहीतर जे मिश्रण आहे ते कढईला चिकटेल, म्हणून व्यवस्थित मिश्रण हलवत राहायचं. पहा, मिश्रणातील दूध चांगल्या प्रकारे आटलेलं आहे. आता यामध्ये मी पाऊण वाटी साखर घालणार आहे आणि चांगल्या प्रकारे त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहे. मिश्रण कंटिन्युअसली असंच हलवत राहायचं, थांबायचं नाही, नाहीतर जे मिश्रण आहे ते कढईला चिकटेल. जवळजवळ दहा ते बारा मिनिटं तुम्हाला असं मिश्रण हलवावं लागेल, तेव्हा जाऊन आपलं जे मिश्रण आहे ते तयार होईल. मग स्लोली स्लोली असंच हलवायचं. पहा, हळूहळू साखर वितळायला लागेल अशा प्रकारे, आणि जशी साखर वितळायला लागेल तसा तुमचा जो नारळाचा रंग आहे तो गडद व्हायला सुरुवात होईल आणि मस्त छान रंग येईल आपल्या नारळाच्या मिश्रणाला. फ्रेंड्स, जोपर्यंत साखर चांगल्या प्रकारे मिश्रणामध्ये मिक्स होत नाही आणि आपलं मिश्रण आहे ते घट्ट होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. म्हणजे जवळजवळ दहा बारा मिनिटं लागतात, त्यानंतर हे मिश्रण आहे ते घट्ट होऊन जाईल. फ्रेंड्स, पहा, माझं मिश्रण एकदम घट्ट झालेलं आहे. माझी साखर चांगल्या प्रकारे मिश्रणामध्ये मिक्स झालेली आहे. आता यामध्ये मी पाव चमचा वेलची पावडर घालणार आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. फ्रेंड्स, वेलची पावडर मी चांगल्या प्रकारे मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता हे मिश्रण तयार आहे आपलं लाडू बनवण्यासाठी. पण लाडू बनवण्या अगोदर मी मिश्रणाला चांगल्या प्रकारे थंड करून घेणार आहे आणि मगच त्याचे लाडू वळणार आहे.
दहा मिनिटं झालेली आहेत आणि जे माझं मिश्रण आहे ते एकदम थंड झालेलं आहे. आता या मिश्रणाचे मी लाडू बनवून घेणार आहे. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये हे नारळाचं मिश्रण काढून घेतलेलं आहे. दुसऱ्या प्लेटमध्ये मी नारळाची पावडर घेतलेली आहे. नारळाच्या मिश्रणातून मी थोडंसं नारळाचं मिश्रण घेणार आहे आणि त्याला लाडूचा शेप देणार आहे. हलक्या हाताने लाडू बनवायचा, जास्त दाब नाही द्यायचा, नाहीतर तो तुटून जाईल. पहा, अशा प्रकारे लाडू बनवायचा आहे. आणि आता हा लाडू नारळाच्या पावडरमध्ये घालायचा आहे आणि या लाडूला सगळ्या बाजूने नारळाची पावडर व्यवस्थित लावून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे मस्त लाडू तयार करून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, मी अशाच प्रकारे सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.